लोकनेते नागाप्पाण्णा बटकडली यांच्या 107व्या जयंतीनिमित्त कडगावमध्ये लोकनेता पुस्तकाचे प्रकाशन. डॉक्टर आनंद महाराज गोसावी यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार. असा लोकनेता पुन्हा होणे कठीण, मान्यवरांचे एकमुखाने मत.
गडहिंग्लज तालुक्यातील कडगाव इथं लोकनेते कै. नागाप्पाण्णा बटकडली यांच्या 107व्या जयंतीनिमित्त आयोजित लोकनेता या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळा आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सत्कार समारंभाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री हरिकाका गोसावी भागवत मठ हत्तरगीचे पीठाध्यक्ष डॉक्टर आनंद महाराज गोसावी यांनी भूषवलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राजन गवस, सुभाष धुमे आणि डॉक्टर किरण हत्ती उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संजय बटकडली यांनी केलं, तर पाहुण्यांचा परिचय शौकत अली नायकवडे यांनी करून दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नीलम शिंदे यांनी केलं. डॉक्टर आनंद महाराज गोसावी, डॉक्टर राजन गवस आणि सुभाष धुमे यांचा सत्कार संजय बटकडली यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर लोकनेता या पुस्तकाचं प्रकाशन डॉक्टर आनंद महाराज गोसावी यांच्या हस्ते संपन्न झालं. या सोहळ्याच्या निमित्ताने गावातील ज्येष्ठ नागरिकांचाही सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी डॉक्टर किरण हत्ती, सुभाष धुमे आणि डॉक्टर राजन गवस यांनी मनोगत व्यक्त करताना नागाप्पाण्णा बटकडली यांच्या नेतृत्वगुणांचा, सामाजिक कार्याचा आणि जिल्ह्याच्या विकासातील योगदानाचा आढावा घेतला. सर्व मान्यवरांनी एकमुखाने म्हटलं की असा लोकनेता पुन्हा होणं कठीण आहे. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर आनंद महाराज गोसावी म्हणाले, नागाप्पाण्णा बटकडली यांच्या कार्यातून समाजसेवेची प्रेरणा घ्यावी. त्यांचा लोकाभिमुख दृष्टिकोन आजच्या पिढीसाठी मार्गदर्शक ठरावा. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन विलास पाटील यांनी केलं. याप्रसंगी शाळेचे विद्यार्थी, फिजिओथेरपीचे डॉक्टर्स, गावातील ज्येष्ठ मंडळी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन कै. नागाप्पाण्णा बटकडली जयंती समिती, ग्रामपंचायत कडगाव आणि ग्रामस्थ कडगाव यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं होतं. हा सोहळा लोकनेते नागाप्पाण्णा बटकडली यांच्या कार्याला अभिवादन करणारा आणि ग्रामएकतेचा संदेश देणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.